नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली फक्त 5 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 79 क्विंटल, जास्तीत दर आहे 8,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 60 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8,470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 102 क्विंटल, जास्तीत दर आहे 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,871 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 8,625 रुपये क्विंटल.